माझं नाव पूनम आहे. मी एक सर्वसाधारण घरातली मुलगी होते. माझा लहानपणापासूनच खूप लाड व्हायचा, कारण मी 5 भावंडांमध्ये एकुलती एक मुलगी होते आणि सर्वांमध्ये छोटी होते. त्यामुळे तर मला जास्त डोक्यावर बसवून ठेवलं होतं. माझ्या आईवडिलांना वाटायचं की मला असा मुलगा भेटावा आणि असं घर भेटावं की जिथे मी राणीसारखी राहील, जिथे फक्त माझी हुकुमशाही चालेल. पण असं माझ्या नशिबात दूरपर्यंत लिहिलं नव्हतं. हुकुमशाही तर दूरच राहिली, पण माझ्याशी कोणी प्रेमानेही बोलत नसे. त्यामुळे मी नशिबालाच दोष देत होते की मी कोणाचं वाईट केलं होतं म्हणून मला असं सासर मिळालं. मी मात्र माझ्या आईवडिलांच्या घरी खूप आनंदाने जीवन जगले होते. पण आता माझं लग्नाचं वय झाल्याने माझ्या घरच्यांनी माझ्यासाठी मुलगा बघायला चालू केलं. तसं तर मला 4 वहिनी होत्या. त्यांनीही मला त्यांच्या पोटच्या मुलीसारखं सांभाळलं होतं. मला माझ्या आईवडिलांच्या घरी एवढं सुख मिळत होतं की मला दुःख काय असतं हे कधीच बघायला मिळालं नव्हतं. मला माहीतही नव्हतं की लोकांशी वाईट कसं वागायचं. माझ्या एका भावाचं लग्न झालं नव्हतं. तो माझ्यापेक्षा भलेही छोटा असला तरी माझ्या आईबाबांनी माझं लग्न करायचं ठरवलं होतं, कारण माझ्या आईची तब्येत आता खूप बिघडली असायची. त्यामुळे माझ्या आईला माझ्या लग्नाची चिंता लागून राहिलेली असायची. त्यामुळेच माझी आई म्हणायची की मला माझ्या मुलीचं लग्न माझ्या डोळ्यांनी पाहायचं आहे आणि मी तिचं लग्न माझ्या हातानेच लावून देणार. त्यामुळेच माझ्या बाबांनी माझ्यासाठी चांगला मुलगा शोधण्यास चालू केलं होतं. मला एका गावातून स्थळ आलं होतं. ते माझ्या पप्पांच्या मित्रांनी आणलं होतं. पप्पांचे मित्र होते, त्यामुळे आम्हाला माहीत होतं की ते स्थळ चांगलंच असणार. आणि आमच्या पप्पांचे मित्रही बोलले होते की तुमची मुलगी नक्कीच तिथे आनंदात राहील याची मी गॅरंटी घेतो. पप्पांच्या या गोष्टीवर मम्मी अशीही म्हणत होती की आम्ही शहरात राहणारी लोकं आहोत, आम्ही गावाकडे आमच्या मुलीला देऊ शकत नाही आणि शहरामध्ये राहणाऱ्या मुली गावाकडे ॲडजस्ट होणं खूप अवघड असतं. त्यावर माझे पप्पा म्हणाले की आता शहरापेक्षा गावाकडे जास्त विकास झाला आहे. ज्या गोष्टी शहरातल्या लोकांकडे नाहीत त्या आता गावाकडच्या लोकांकडे आहेत. माझे पप्पा असेही म्हणायचे की आपण आपल्या मुलीचं लग्न डोळे झाकून तर नाही ना करणार. आपण नक्कीच बघू की मुलगा कसा आहे, त्याचं घर कसं आहे, तिथली माणसं कशी आहेत, मगच आपण आपल्या मुलीचं लग्न लावून देऊ. तसं तर मला बघण्यासाठी खूप मुलं येत होती, त्यामुळे जर हा मुलगा मला आवडला नसता तर आम्ही दुसरा बघणारच होतो. ही गोष्ट माझ्या चारी भावांनाही मान्य होती. मुलाकडचे लोक मला बघायला आले. बघायला येताच त्यांना मी खूप आवडले होते. मला बघताच त्यांच्याकडून होकार होता. त्यानंतर आमची इकडूनही मुलगा बघण्यासाठी, त्यांचं घर बघण्यासाठी लोक गेले होते. मुलाच्या घरी मात्र मुलगा आणि त्याची आई सोडून कोणच नव्हतं. मुलाचा परिवार अगदी छोटा होता, त्यामुळे माझ्या मम्मी आणि पप्पांना हे स्थळ खूप आवडलं होतं.
कारण त्यांना माहीत होतं की हे दोघे असल्यामुळे माझ्या मुलीला जास्त काम पडणार नाही आणि आमची मुलगी इथे खुश राहील. खरं तर या गोष्टीमुळेच माझे आई बाबा खूप खुश झाले होते. मुलाचं घर आणि मुलगा खूप आवडला होता त्यांना. मुलगाही खूप सुंदर होता. मीही तशी काही कमी नव्हते, त्यामुळे आम्ही एकमेकांना शोभत होतो. घरच्यांनीही निर्णय घेतला आणि माझं लग्न फिक्स केलं. तसं त्यांचं घरही खूप मोठं होतं, कारण मुलाचे वडील जमीनदार होते. जमीनदार असल्यामुळे त्यांच्याकडे खूप सारी प्रॉपर्टी होती. मुलाचे वडील गेल्यामुळे ती सगळी प्रॉपर्टी मुलाच्याच नावावर झाली होती आणि तो त्याच्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. अशा रीतीने हे सगळं पाहता माझ्या घरच्यांना हा मुलगा खूप आवडला होता आणि माझं लग्न त्या मुलाशी ठरलं. ज्या मुलाशी माझं लग्न ठरलं त्याचं नाव आकाश होतं. मी जेव्हा त्याचा फोटो पाहिला होता त्यावेळेसच मला तो आवडला होता. त्यामुळे मला ह्या लग्नाशी काहीच प्रॉब्लेम नव्हता. हळूहळू माझ्या लग्नाची तयारी चालू झाली. माझ्या घरचे खूप आनंदाने सगळी तयारी करत होते. ते जेवढे खुश दिसत होते तेवढेच दुःखीही होते, कारण त्यांची एकुलती एक मुलगी घर सोडून जाणार होती. मलाही खूप वाईट वाटत होतं, कारण मी माझ्या मम्मी पप्पांची एकुलती एक मुलगी असल्यामुळे त्यांनी राणीसारखं ठेवलं होतं. हळूहळू तयारी होत होत्या आणि लग्नाचा तो दिवस आला. माझं लग्नही चांगल्या रीतीने धूमधडाक्यात झालं. लग्नाच्या दिवशी माझे आई वडील खूप दुःखी होते. ते जेवढे दुःखी होते तेवढंच माझ्या भावांनाही वाईट वाटत होतं. मी सासरी आले. सासरी माझं खूप चांगल्या पद्धतीने स्वागत केलं. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी सगळे नातेवाईक निघून गेले आणि तिथून माझी खरी लढाई चालू झाली होती. कारण मी आता मुलगी राहिले नव्हते, तर मी कोणाची तरी पत्नी आणि कोणाची तरी सून होते. मला आता संपूर्ण घराची जबाबदारी घ्यायची होती. घर खूप मोठं असल्यामुळे मी दिवसभर कामात असायचे. माझी सासू रूममध्येच आराम करायच्या. आमच्या शेजारी बायकांचं काम झालं की त्या सगळ्या बायका आमच्या सासूबाईंच्या रूममध्ये येऊन गप्पा मारत बसायच्या. त्यांच्या गप्पा तासन तास संपतच नसायच्या. माझं काम मात्र हेच होतं की त्यांना सारखं सारखं चहा बनवून देणं. मी माझ्या नवऱ्याचीही सर्व कामे आवरायचे. त्याचे सगळी कामं मी एकदम मन लावून करायचे. पण का काय माहीत तो माझ्याकडे लक्षही देत नव्हता. मला मात्र काहीच समजत नव्हतं. मी कधी चहा बनवला तर तो म्हणायचा की चहा चांगला बनवला नाहीस. मी जेवण बनवलं तरी तो हेच म्हणायचा. कधी त्याच्यामध्ये मीठ जास्त आहे म्हणून सांगायचा, तर कधी त्याच्यामध्ये तिखट जास्त झालं आहे म्हणून सांगायचा. तो माझ्या कामांमध्ये फक्त चुकाच काढायचा. मी तरीही त्याच्यासाठी खूप प्रयत्न करायचे. त्याला ज्या गोष्टी आवडतात त्या मी खूप मन लावून बनवायचे. आता लग्नाला 5 महिने झाले होते, तरीही त्याचं मन मात्र माझ्याकडे वळत नव्हतं. 5 महिने झाले तरी मी त्याच्या मनात जागा करू शकले नव्हते. मला हे समजत नव्हतं की माझा नवरा माझ्याशी असं का वागत आहे. तसं तर माझ्या सासूचं वागणं माझ्यासोबत खूप चांगलं होतं, पण मी आल्यापासून त्यांनी मला या घरची नोकर बनवलं होतं. माझ्या लग्नाच्या आधी त्यांच्या मुलाला घरातली सगळी कामं करू द्यायच्या, पण आता मात्र तसं होत नव्हतं. मी घरात आल्यापासून त्या एका कामालाही हात लावत नव्हत्या. आता फक्त महाराणीसारखं हुकूम सोडायच्या, पण त्यांची हुकूम मात्र मीच पूर्ण करायचे. असंच माझं आयुष्य चाललं होतं. मी जेव्हापासून या घरात आले होते तेव्हापासून मी जराही आनंदी नव्हते. मी तर लग्नानंतर माझ्या माहेरीही गेले नव्हते, कारण मला कोणीही जाण्यासाठी परवानगी दिली नव्हती. कितीतरी वेळा माझ्या भावांनी मला तिकडून नेण्याचा प्रयत्न केला होता, पण माझा नवरा कायम नकार द्यायचा. तो म्हणायचा की माझ्या परवानगीशिवाय माझी बायको कुठेच जाणार नाही. त्यामुळेच माझ्या घरच्यांनाही थोडं समजलं होतं की आपली मुलगी तिकडे आनंदी नाही. पण त्यांना समजूनही काहीच उपयोग नव्हता, हे त्यांनाही कळालं होतं. म्हणूनच ते सारखं मला भेटण्यासाठी माझ्या सासरी यायचे. माझ्या घरचे आल्यावरही माझा नवरा कधी त्यांच्याशी नीट बोलत नसायचा. ते मला याविषयी खूप विचारण्याचा प्रयत्न करायचे, पण मी त्यांना काही बोलू शकत नव्हते. त्यांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नावर मी मात्र मी खुश आहे असंच उत्तर द्यायचे. माझ्या घरचे खूप नाराज वाटायचे, पण शेवटी काय करणार म्हणून तेही शांत राहायचे. माझ्या नवऱ्याने मला मोबाईल दिला होता, त्यावरूनच अधूनमधून मी माझ्या घरच्यांशी फोनवर बोलायचे. माझ्या लग्नाला आता 8 महिने पूर्ण झाले होते. मला समजलं होतं की मी प्रेग्नंट आहे. तेव्हा ही गोष्ट मी माझ्या सासूला सांगितली. त्याही खूप खुश झाल्या होत्या. त्यांनी आनंदाने सगळ्या गावामध्ये मिठाई वाटल्या होत्या. आता मला वाटलं की ही खबर ऐकून तरी माझा नवरा माझ्याशी नीट बोलेल, माझी काळजी करेल, माझ्याशी प्रेमाने वागेल. माझा नवरा कामावर गेला होता, त्यामुळेच मी त्याची येण्याची वाट बघत होते. ते घरी येताच मी त्यांना जेवायला वाढलं. जेवण झाल्यानंतर मी त्यांच्या बाजूला जाऊन बसले. बाजूला जाऊन बसण्याचं एकच कारण होतं, ते म्हणजे मला त्यांचं रिॲक्शन बघायचं होतं की ते ही बातमी ऐकून काय रिॲक्ट करतील. कारण ही बातमी असतेच इतकी सुंदर की हे ऐकून सर्वांनाच आनंद होतो. पण मी ही बातमी ऐकवताच नवऱ्याकडे बघून माझाही चेहरा उदास झाला होता. त्याच्या चेहऱ्यावर तर जराही आनंद दिसत नव्हता. तो अर्धवट जेवण सोडून आतमध्ये गेला आणि थोड्या वेळानंतर मला म्हणाला की मला हे मूल नको आहे, कारण मला माझं आयुष्य स्वतंत्रपणे जगायचं आहे आणि बाप बनून मी माझ्या अंगावर जबाबदाऱ्या ओढून घेऊ शकणार नाही. मी अजून तुला बायको म्हणूनच ॲक्सेप्ट केलं नाही, तर या मुलाला मी माझा मुलगा म्हणून कसं ॲक्सेप्ट करू? तू उद्या आईसोबत जाऊन ॲबॉर्शन करून ये. त्यावर मी म्हणाले की ही बातमी ऐकताच माणसं किती आनंदी होतात आणि तू मला अबॉर्शन करायला सांगतोयस. मी माझ्या नवऱ्यापुढे हात जोडले, म्हणाले, पण मला आई व्हायचं आहे, मला आई होण्याचा अनुभव घ्यायचा आहे, मला या मुलाला जन्म द्यायचा आहे आणि त्याला सांभाळायचं देखील आहे. त्यावर तो म्हणाला, गपचूप उद्या आईसोबत जा आणि ॲबॉर्शन करून ये, नाहीतर माझ्यासारखा वाईट कोणीच नसेल.
मी त्याला खूप विनवण्या केल्या, त्याला मात्र त्याचा काहीच फरक पडला नाही. तिकडे मात्र माझी सासू खूप आनंदी होती. तिला तर आता कधी तिचा नातू या जगात येईल असं झालं होतं. पण इकडे मात्र त्यांचाच मुलगा त्यांच्या आनंदावर पाणी फेरणार होता. त्याला हेही दिसत होतं की त्याची आई होणाऱ्या नातवासाठी किती वेडी झाली आहे. मी झोपण्यासाठी गेले, पण रात्रभर विचार करत जागीच होते. मला रात्रभर काय करावं काय नाही हेच समजत नव्हतं. जेव्हा सकाळी माझा नवरा झोपेतून उठला तेव्हा मात्र त्याचा मूड ठीक होता. तो म्हणाला की रात्री मी जे काही बोललो त्यासाठी मला माफ कर. मला वाटलं नव्हतं की तू माझ्या बोलण्याने रात्रभर रडत बसशील, पण यातली एकही गोष्ट माझ्या आईला सांगू नकोस. आपण आज कुठेतरी फिरायला जाऊ. असंही लग्न झाल्यापासून मी तुला फिरायला तर लांबच, पण तुझ्याशी नीट बोललो देखील नाही. तू तर मला इतकी मोठी आनंदाची बातमी सांगितली आहेस, आता तरी मला माझ्या जबाबदाऱ्या अंगावर घेतल्या पाहिजेत. मी खूप आनंदी होते. माझा नवरा मला म्हणत होता की आता 9 महिने मी तुझी खूप काळजी घेईल. तू माझ्या होणाऱ्या बाळाची आई आहेस, त्यामुळे मला तुला जपावंच लागेल. त्याआधी आपण कुठेतरी बाहेर फिरून येऊ आणि फिरून आल्यानंतर तू आराम कर. आणि हा, इथून पुढे तुला घरातली कामं करायची काहीच गरज नाही. माझ्या नवऱ्याच्या तोंडातून हे सगळे शब्द ऐकून मात्र माझे कान तृप्त झाले होते. मला विश्वासच बसत नव्हता की माझा नवरा इतक्या प्रेमाने कसा बोलू शकतो. मला असं वाटत होतं की मला सगळ्या जगातलं सुख भेटलं आहे. मी लवकर उठले आणि बाहेर जाण्यासाठी तयार झाले. तयार झाल्यानंतर आम्ही दोघेही बाईकवर बसलो. माझा नवराही आज मला खूप खुश दिसत होता. आम्ही रस्त्यावरून गप्पा मारत मारत जात होतो. त्याने मात्र अचानक मेडिकल स्टोअरजवळ गाडी थांबवली. मला समजत नव्हतं की त्याने असं का अचानक गाडी थांबवली असावी. तो गाडीवरून उतरला आणि काहीच न बोलता मेडिकल स्टोअरमध्ये गेला. तिथून तो गाडीकडे परत आला. परत येताच मी त्याला विचारलं की मेडिकल स्टोअरमध्ये अचानक काय काम निघालं? तेव्हा तो म्हणाला की अगं, मला सर्दी झाल्यासारखं वाटलं म्हणून मी ही गोळी घेण्यासाठी गेलो होतो. त्याच्या या बोलण्यावर मी विश्वास ठेवला आणि आम्ही परत गाडीवर बसून निघालो. त्याने गाडी आता एका मोठ्या रेस्टॉरंटच्या समोर थांबवली होती. आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर जेवणही ऑर्डर केलं. आज जेवणही माझ्याच आवडीचं होतं. जेवण तयार झालं होतं, पण ते सर्व करायला वेटरच्या ऐवजी माझा नवरा घेऊन आला होता. मी मात्र खूप हैराण झाले होते. मला समजत नव्हतं की हा नक्की माझाच नवरा आहे का? माझा नवरा पूर्णपणे बदलला होता. त्याला असं बघून मी खूप आनंदी होते. आम्ही गप्पा मारत जेवलो आणि त्यानंतर त्याने मला आईस्क्रीम खाण्यासाठी नेलं. आम्ही त्या दिवशी खूप वेळ एकमेकांसोबत घालवला होता. आम्ही आईस्क्रीमच नव्हे तर पाणीपुरी, चॉकलेट, रसगुल्ले सगळं काही खाल्लं होतं. मला असं वाटत होतं की आजचा दिवस जाऊच नये, कारण माझा नवरा इतकं प्रेम दाखवत होता. आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर थोड्या वेळाने अचानक माझ्या पोटात दुखू लागलं. त्यावेळेस मी माझ्या सासूला जे काही घडलं ते सगळं सांगितलं.
त्यावेळेस मात्र त्या खूप चिडल्या होत्या. त्या म्हणाल्या की अशा अवस्थेत बाहेरचं खाणं बरं नसतं. मला जर हे माहीत असतं तर मी तुम्हाला जाऊच दिलं नसतं. बाईने अशा अवस्थेत 9 महिने स्वतःला काचेप्रमाणे जपायला हवं. इथून पुढे तर तुला मी एकही काम करू देणार नाही. तू फक्त आराम करायचा, कारण माझ्या मुलाचा अंश जगात पाऊल ठेवणार आहे. त्यामुळे मला तर एवढं केलंच पाहिजे. पण असं काही होणार नव्हतं. माझी तब्येत आता खूप बिघडली होती. याचा अर्थ असाच होता की माझं मिसकॅरेज झालं होतं. मी मात्र ही गोष्ट ऐकून खूप हैराण झाले होते. मला खूप वाईट वाटत होतं. माझी सासू तर खूप चिडली होती. हे ऐकून तर त्यांनी मलाच दोषी ठरवलं होतं. पण माझं मिसकॅरेज झालं असं माझ्या पतीला समजतात तो मात्र पहिल्यासारखा वागू लागला होता. तो अचानक वेगळा वागत होता. ना त्याला बायकोची पडली होती ना त्याच्या मुलाची. हे बघून तर मला समजलं होतं की त्या दिवशी तो मेडिकल स्टोअरला त्याचं सर्दीचं औषध घ्यायला गेला नव्हता, तर त्याने मला जेवणामध्ये ते औषध टाकलं होतं आणि म्हणूनच तर रेस्टॉरंटमध्ये वेटरच्या ऐवजी तो जेवण घेऊन आला होता. त्यामुळेच माझ्यावर आज ही वेळ आली होती. मला मात्र या गोष्टीचा खूप त्रास होता. मी रडत होते. सारखा सारखा हाच विचार करत होते की या जगामध्ये इतकी वाईट माणसं आहेत की स्वतःच्या माणसांचा घात करतील. आता मात्र माझा नवरा माझ्या नजरेतून पूर्ण खाली पडला होता. हे सगळं माझ्या नवऱ्यानेच केलं होतं, पण सासूच्या नजरेत मात्र मी वाईट झाले होते. मी माझ्या नवऱ्याची पहिल्यासारखी कामे करत नसायचे, त्यामुळे ही गोष्ट त्यालाही समजली होती. माझी सासू मात्र मलाच टोमणे द्यायची. तिला अजूनही असंच वाटायचं की जे काही झालं ते बाहेरचं खाल्ल्यामुळेच झालं आहे, पण खरं तर तिच्याच मुलाने हे सगळं केलं होतं. मला माझ्या घरची खूप आठवण यायची, पण मी घरी जाऊ शकत नव्हते, कारण माझा नवरा मला कधीच कुठे जाऊ देत नसायचा. एक बरं होतं की माझ्या घरची मला अधूनमधून भेटायला यायची. ती भेटायला आली तरी माझी सासू त्यांच्याजवळ या गोष्टीबद्दल सारखी सारखी बोलायची. आता माझ्या लग्नाला 4 वर्ष झाली होती, तरीही मला मूल बाळ होत नव्हतं. माझ्या सासूने खूप प्रयत्न केले होते, तरीही कधीच यश येत नव्हतं. शहरातले गावातले सगळे डॉक्टर आम्ही पालथे घातले होते, तरीही काहीच गुण येत नव्हता. शेवटी शेवटी डॉक्टरांकडून आम्हाला हेही समजलं होतं की मी कधीच आई होऊ शकत नाही. हे ऐकून मात्र माझ्या सासूने आता मला जास्त टोमणे मारायला चालू केलं होतं. मी असेच टोमणे खात दिवस काढत होते, पण अचानक माझ्या नवऱ्याचं वागणं बदलू लागलं. आता मात्र त्यालाही वाटत होतं की त्याला मूल बाळ व्हावं. अलीकडे तो खूप आजारी राहू लागला होता. त्याचं कारण मलाही माहीत नव्हतं की तो अचानक इतका आजारी कसा काय पडला होता. त्याला सारखा खोकला यायचा आणि तो कधीही चक्कर येऊन खाली पडायचा. त्याची सगळी सेवा मीच करत होते. जसं मी सेवा करेल तसं तसं तो माझ्याशी खूप चांगला वागत होता. माझ्या सेवेने त्याचं मन जिंकलं होतं. तो आता माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होता, पण मला अजूनही त्याच्यावर विश्वास बसत नव्हता. मी आतमधून खूप खचून गेले होते, त्यामुळे त्याच्या गोड गोड बोलण्यावर मी कधीच विश्वास ठेवणार नव्हते.
आता तो मला म्हणू लागला होता की मला आता बाप बनायचं सुख घ्यायचं आहे, मलाही आता मूलबाळ पाहिजे. मी त्याला सांगून टाकलं की मी आता कधीच आई होऊ शकत नाही आणि हे सगळं फक्त तुझ्या चुकीमुळे मला भोगावं लागत आहे. तू आधीच माझ्यासोबत असं काही केलं नसतंस तर आज ही वेळ आली नसती. आता मी एक नाही तर दोन मुलांची आई असते, पण हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. त्याला त्याची चूक समजली होती, पण आता वेळ निघून गेली होती. त्याच्यात खरंच खूप बदल झाले होते. त्याची आई जरी मला टोमणे देत असली, जरी रागवत असली तरी तो आता आईला शांत करायचा. एके दिवशी शेजारची बाई आमच्या घरी आली होती आणि म्हणाली की तुमच्या सुनेला किती वर्ष झाली मूलबाळ नाही, तर मी तुमच्यासाठी एक इलाज घेऊन आले आहे. शेजारच्या गावामध्ये एक बाबा आले आहेत, ते ज्यांना मूल होत नाही त्या बायकांचा इलाज करतात. जी कोणी बाई त्या बाबांकडे जाते ती गर्भवती होतेच. मला माहीत होतं की तो बाबा ढोंगी आहे, पण माझी सासू मात्र ऐकायला तयारच नव्हती. ती मला दुसऱ्या दिवशी जबरदस्तीने त्या बाबाजवळ घेऊन गेली. बाबाजवळ खूप गर्दी होती. माझ्या सासूबाई मला बाबांजवळ घेऊन गेल्या आणि माझी समस्या सांगितली. समस्या सांगितल्यानंतर तो मला एका रूममध्ये घेऊन गेला आणि माझ्या सासूला घरी जाण्यास सांगितलं. मी रूममध्ये जाण्याआधी त्याला विचारलं होतं की तुम्ही असं मला रूममध्ये का घेऊन जात आहात? त्यावर तो म्हणाला, आम्हाला असाच इलाज करावा लागतो. माझा नाईलाज होता म्हणून मी त्या बाबांसोबत रूममध्ये गेले होते. रूममध्ये जाताना आम्ही दोघेच होतो. त्याने दरवाजा बंद केला आणि मला झोपण्यास सांगितलं. मी झोपल्यानंतर तो माझ्याजवळ येऊ लागला. मी त्याला म्हणाले, बाबा हे कसलं चेकअप करत आहात? त्यावर तो म्हणाला, तुम्हाला गर्भवती व्हायचं आहे ना, त्यामुळे आम्हाला हे चेकअप करावंच लागेल. मी त्यांना म्हणाले की कोणी लेडीज बाई असेल तरच मी चेकअप करून घेईन, नाही तर मी चेकअप करणार नाही. त्यावर तो म्हणाला की आमच्याकडे चेकअपसाठी फक्त माणसं असतात. असं बोलत तो माझ्याजवळ येऊ लागला. जवळ येऊन तो माझ्या पोटाला हात लावणार तोपर्यंत मी गोंधळ करायला चालू केलं. मी आरडाओरडा करू लागले आणि दरवाजा उघडून बाहेर निघून आले. मी माझ्या सासूला सांगितलं की मला हा बाबा ढोंगी वाटतो, पण माझ्या सासूला मात्र विश्वासच बसत नव्हता. मी माझ्या सासूला घेऊन घरी आले. घरी गेल्यानंतर मी आमच्या सासूबाईंना खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्या ऐकण्यास तयारच नव्हत्या. तेव्हा मात्र मी माझ्या सासूला सर्व काही सांगितलं की माझा नवरा माझ्यासोबत कसा वागला आहे ते. त्यांना मी सांगितलं की मला आकाशनेच औषध दिलं होतं, ज्याने मी गर्भवती राहू शकले नाही. त्यावर सुद्धा माझ्या सासूबाईंचा विश्वास बसत नव्हता. त्या उलट माझ्यावरच चिडत होत्या. त्या म्हणत होत्या की बाबांकडून का इलाज करून घेतला नाहीस? मी त्यांना कितीही समजावलं तरी त्या मात्र काहीच ऐकत नव्हत्या. इकडे माझा नवरा हट्ट धरून बसला होता की मला मूल हवं आहे. तो म्हणायचा, मला तुझ्याशी बोलावंसं वाटतं. पण ज्यावेळेस मला गरज होती त्यावेळेस हा माणूस खूप चुकीचा वागला.
त्यामुळे मला त्याच्याशी बोलायची इच्छाच नसायची. मी नाराज बघून तो माझ्याजवळ येऊ लागला आणि मला विचारू लागला की काय झालंय. मी मात्र त्याला टाळत होते, पण त्याने मला खूपदा विचारल्यानंतर मला रडू आवरलं नाही. मी त्याला सांगितलं की तो गावातील बाबा आहे, त्याच्याकडे आम्ही इलाजासाठी गेलो होतो, पण मला तो बाबा ढोंगी वाटत आहे. माझं ऐकण्यासाठी कोणीच तयार नव्हतं. त्यावर माझा नवरा म्हणाला की माझी शेवटची इच्छा म्हणून तरी तू त्या बाबांकडे इलाज करण्यासाठी जा. मला बाप व्हायची खूप इच्छा आहे आणि मला आता माझ्या चुकीची जाणीव झाली आहे. त्याने मला खूप समजावून सांगितल्यानंतर मी ठरवलं की मी माझ्या सासूबाईंना घेऊन उद्या त्या बाबांकडे जाईन. दुसरा दिवस उजाडला. आम्ही परत बाबांकडे गेलो. तिथे गेल्यानंतर मात्र माझ्या डोक्यात तेच विचार चालू होते. मला वाटत होतं की मला काहीतरी करायला हवं, त्याशिवाय समजणार नाही की हा बाबा खरा आहे की खोटा. तोपर्यंतच एक बाई आली जिला 15 वर्ष मूल होत नव्हतं आणि या बाबांकडे उपचार घेतल्यानंतर तिला 15 वर्षानंतर मूल झालं होतं. हे बघून थोडंसं मीही आश्चर्यचकित झाले होते. मला समजत नव्हतं की मी काय करायला हवं. मी उपचार घेण्यासाठी आतमध्ये गेले. आतमध्ये गेल्यानंतर मी माझ्या मोबाईलचा कॅमेरा ऑन करून एका कोपऱ्यामध्ये लपवून ठेवला, कारण मला बघायचं होतं की हा उपचाराच्या नावाखाली नेमकं काय करतो. आतमध्ये गेल्यानंतर त्याने परत तेच केलं. दरवाजा लावला आणि त्याने मला झोपायला सांगितलं. मी झोपल्यानंतर तो माझ्याजवळ येऊ लागला. जवळ येताच त्याने माझ्या अंगाला स्पर्श करायला चालू केलं. तो म्हणाला की मी तुम्हाला एक इंजेक्शन देणार आहे ज्याने तुम्हाला थकवा जाणवणार नाही. असं म्हणून त्याने इंजेक्शन दिलं आणि इंजेक्शन देताच मी बेशुद्ध पडले. मी पूर्ण 12 तास बेशुद्ध होते. तोपर्यंत त्यांनी माझ्या सासूला घरी पाठवलं होतं. मला ज्यावेळी शुद्ध आली आणि त्यावेळेस माझ्या शेजारी एक तरुण महिला होती, जिने जाऊन बाबांना सांगितलं की मी शुद्धीवर आले आहे. मला आता मात्र खूप थकवा जाणवत होता. माझं अंग खूप दुखत होतं. मी शुद्धीवर आले आहे हे समजताच ते माझ्याजवळ आले आणि म्हणाले की तुम्हाला असं उपचारासाठी रोज यावं लागेल. मी काहीच बोलले नाही आणि तिथून माझा मोबाईल घेऊन निघून आले. घरी आल्यानंतर माझं धाडस होत नव्हतं की तो मोबाईल उघडून रेकॉर्डिंग बघावं. मी ते रेकॉर्डिंग बघितल्यानंतर मात्र माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. त्या बाबाने तर मला थकव्याचं इंजेक्शन सांगून गुंगीचं इंजेक्शन दिलं होतं. ते इंजेक्शन दिल्यानंतर मी बेशुद्ध झाले होते. बेशुद्ध झाल्यानंतर तो त्याचा फायदा उचलून माझ्यासोबत वाईट हरकती करत होता आणि त्याचा फायदा करून घेत होता. हे बघितल्यानंतर मात्र मी खूप रडू लागले. हे सगळं मी माझ्या नवऱ्याला सांगितलं. मी त्यांना म्हणाले की हे बघा, मी तुमच्या हट्टासाठी आज त्या बाबाकडे गेली होती, पण त्याने माझा फायदा करून घेतला. त्याने जे माझ्यासोबत केलं होतं ते सर्व महिलांसोबत करत होता. त्याच्याकडे अजून 4 माणसं कामाला होती. ज्या महिला गर्भवती होत नव्हत्या त्या त्याच्याकडे जायच्या आणि तो त्यांच्यासोबत वाईट हरकती करून त्यांना रोज बोलवायचा आणि जर ती बाई गर्भवती राहिली नाही तर त्याची 4 माणसं होती त्यांच्याकडे तो त्यांना पाठवायचा. असं करत ते त्यांची हौस पूर्ण करत होते.
हे सगळं मी माझ्या सासूला दाखवलं. माझ्या इज्जतीसोबत हा माणूस खेळत होता. असा प्रत्येक बाईसोबत तो खेळत होता. मला मात्र काहीच सुचत नव्हतं. मी पोलिसांकडे गेले आणि पोलिसांना तो व्हिडिओ दाखवला. पोलिसांना त्या बाबाच्या सगळ्या हरकती मी सांगितल्या आणि कशा प्रकारे तो गावकऱ्यांना वेडा बनवत आहे हेही सांगितलं. पोलिसांनी लगेच त्या बाबाला अटक केली. अटक केल्यानंतरही गावकरी विरोध करत होते, पण शेवटी जे सत्य होतं ते समोर आलं. गावकऱ्यांनाही हे पटवून दिलं की तो बाबा ढोंगी होता आणि तो बायकांच्या इज्जतीसोबत खेळ करायचा. आता मात्र माझ्या सासूचे डोळे उघडले होते. हे सगळं काम मी माझ्या नवऱ्यासोबत केलं होतं, कारण माझ्या नवऱ्यानेही मला आता या कामात साथ दिली होती. माझी सासू म्हणत होती की अजून एकदा तू तुझा इलाज कर, पण खरी गरज मला नव्हती तर माझ्या नवऱ्याला होती. मी माझ्या नवऱ्याला पटवून दिलं की चेकअप करण्याची गरज मला नाही तर तुला आहे. मला हेही माहीत होतं की तो चेकअप कधीच करणार नाही, कारण आधीपासूनच तो खूप घमेंडी आहे. पण आता मात्र आजारामुळे तो खूप थकला होता आणि त्याने केलेल्या चुकीमुळे त्याचा घमंड उतरला होता. आम्ही माझ्या नवऱ्याचा इलाज करण्यासाठी डॉक्टरांकडे गेलो. तिथे गेल्यानंतर समजलं की खरा दोष तर माझ्या नवऱ्यातच होता. पण तरीही मला लोकांनी वांज बनवलं होतं. प्रत्येक वेळेस जरी दोष पुरुषांमध्ये असला तरी बाईलाच दोषी ठरवलं जातं, बाईलाच वांज ठरवलं जातं, पण दोष हा पुरुषांमध्येही असू शकतो. माझा नवरा माझ्यासोबत वागला होता, त्याची शिक्षा तर आता त्याला देव देत होता. बहुतेक त्याला जो आजार झाला होता तो देवाने त्याला शिक्षेच्या रूपात दिला होता. माझी सासूही आता खूप आजारी राहू लागली होती. त्यांना आता त्यांच्या चुका समजल्या होत्या. मी माझ्या नवऱ्याला सोडचिठ्ठी देण्याचं ठरवलं होतं. मी माझा निर्णय सासूला आणि नवऱ्याला सांगितला. माझा नवरा माझी माफी मागत होता, पण मी ठरवलं होतं की मी त्याला माफ करणार नाही. तो माझ्या पाया पडू लागला, मला सोडून जाऊ नको, तू माझ्या वाईट काळात माझी खूप साथ दिली आहेस आणि मला तुला सोडायचं नाही. त्यानंतर मात्र मला माझा निर्णय बदलावा लागला, कारण मी माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम करत होते. मी त्याला डिवोर्स न देता त्याच्यासोबत राहू लागले. आता मी सुखाने राहत होते, पण आम्हाला मूलबाळ नव्हतं. माझ्या नवऱ्याच्या इच्छेमुळे आणि माझीही इच्छा म्हणून आम्ही आश्रमातून एक मूल दत्तक घेतलं आणि आता आम्ही त्याचा चांगल्या रीतीने सांभाळ करत आहोत.